विशाल देवके UPSC rank 684 तर राम कुंडगीर यांची PSI पदी निवड. ग्रामीण भागातील व लातूर जिल्ह्यातील छोट्याशा खेड्यातील पोलिसांचा मुलगा प्रतिकूल परिस्थितीवर मात करून आपल्या अभ्यासाच्या विश्वासावर झाला PSI. शेतकऱ्यांचे व गरीब घराण्यातील विद्यार्थी अभ्यासाकडे वळले तर नक्की यश त्यांच्या पाठीशी राहील, असे गिरी IAS अकॅडमीचे संचालक भगवान गिरी यांचे मत व्यक्त केले व विशाल देवके, राम कुंडगीर यांची PSI पदी निवड झाल्याने गिरी IAS अकॅडमीच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला व आपले मनोगत व्यक्त केले. अशी ही आपल्या भारत देशाची यशस्वी गाथा मानली जात आहे व राम कुंडगीर, विशाल देवके यांचा सर्व स्तरावर अभिनंदन केले जात आहे. पाहूया त्यांचे मनोगत.
जालना शासकीय तालुका पासून नुकतीच त्यांची PSI म्हणून निवड झालेली आहे. त्यांचाही या ठिकाणी यथोचित सन्मान संपन्न होत आहे.
तुम्ही तुमच्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करसाल त्या दिवशी त्यांच्या डोळ्यामध्ये आनंदाश्रू जे दोन असतात, जे आज मी सकाळी पाहिलेले आहे ते आल्याशिवाय राहणार नाही. दुसरी गोष्ट सांगायची, मेहनत करा, मेहनत एक मेहनत, मेहनत दुनी मेहनत, यशाला शॉर्टकट नाही. तुम्ही जर शॉर्टकट मारायचा जर प्रयत्न केला तर तुम्ही स्पर्धेमध्ये टिकत नाही. सर मी सुद्धा किती प्रिलिम्स दिलेत, किती मेन्स दिलेत मलाच माहीत नाही, फायनल सिलेक्शन झालेलं नाही. तरी पण फक्त एकच सांगतो, MPSCला एकच सांगतो मी, तुला माझी गरज नसेल, माझी गरज कदाचित त्या UPSCला असेल असं मला स्वतःच्या मनाला मी समज घातलो. आणि मित्र UPSCच्या धर्तीवरच मी अभ्यास करायला लागलो, सोडून दिलं MPSC. माझं स्टेटसला पण काही जणांनी मला सांगितलं की सर तुम्ही MPSC सोडून दिलात का? मी म्हणलं MPSC सोडून दिलो, म्हणलं मी MPSC सोडून दिलं, पण पुढे टाकलं नव्हतं मी की UPSC धरलो म्हणून. जिला गरजच नाही आपली तर तिच्याकडे कशाला जायचं आपण, बरोबर का? मग UPSC तयारी करण्यासाठी मी
मी पण त्याला होकार दिला, जा तुला जे पाहिजे ते मी पैशाची मदत करू शकतो, पण तू कसं राहायचं कसं शिकायचं ते तुझ्यावर अवलंबून आहे, असं त्याला मार्गदर्शन नेहमीच करत होतो. त्याला कंपनीमध्ये 5 लाखाचं पॅकेज होतं. कंपनीमध्ये नोकरी म्हणजे 8 घंटे करणं म्हणजे करणे, तुम्हाला 5 लाख पगार असू द्या महिन्याला, त्याचा काय उपयोग नाही. पण प्रशासकीय खात्यामध्ये जेवढा तुम्हाला मान पान तुमच्या सहीला महत्त्व आहे तेवढं कंपनीमध्ये तुम्हाला बंगला गाडी सर्व काही मिळेल, पण त्याच्यामध्ये काही मला समाधान नव्हतं. माझी एक अपेक्षा होती त्याच्याकडून की मग विशाल हा हुशार आहे लहानपणापासून, त्यानं एक प्रशासकीय खात्यामध्ये एक चांगला अधिकारी म्हणून अधिकारी राहावं अशी एक माझी इच्छा होती आणि ते इच्छा त्याने पूर्ण केली.
पूर्ण करून दाखवली. आता तुमच्याबद्दल सांगायचं झालं तर तुमच्या बी आईवडिलांना खूप इच्छा बाळगलेली असते. तुम्ही बी शेतकऱ्याची मुलं आहेत, गोरगरीब असतात, तुमचे आईवडील कष्ट करतात. आज माझ्यासारखी तुमची परिस्थिती राहणार आहे, पण तुम्ही अभ्यासाकडे लक्ष देत नाही जास्त करून. आजकाल तर ते आता मोबाईलनं तर सर्व जगालाच वेड लावून टाकलं, मोबाईलशिवाय दुसऱ्या लोकांना काहीच माहिती नाही. तर तुम्ही जास्तीत जास्त अभ्यास करावा, अभ्यासाची जिद्द राहावी, छंद राहावा आणि तुम्ही पण यश संपादन करू शकता. यश संपादन करू शकत नाही असं कोणीही म्हणू शकत नाही. किती वेळेस लांब जाणार आहे, एक वेळेस यश लांब जाईल, दोन वेळेस जाईल, तिसऱ्या वेळेस तर तुम्ही यश संपादन करणार. आणि गिरी अकादमीमध्ये शिकत असताना तुम्हाला शेवटी काहीच नाही मिळालं तर बुद्धी तर नक्कीच मिळणार आहे ना, बुद्धीला तर घेऊन जाणारच आहे. नोकरी नाही मिळाली तर शेवटी इथं शिकत असताना तुम्हाला बुद्धी तर नक्कीच मिळणार आहे. तर माझी तुम्हाला सर्वांना मित्रांना विनंती आहे की तुम्ही अभ्यासामध्ये जिद्द चिकाटी ठेवावी व यश संपादन करण्याची इच्छा ठेवावी आणि यश संपादन करून आईवडिलाला यशाचं फळ द्यावं. एवढे बोलून मी जे गिरी अकादमीतर्फे माझा मुलाचा व कोटगिरी यांचा सत्कार ठेवला त्याबद्दल गिरी आणि त्यांच्या सहकार्याचे सर्वांचा आभार व्यक्त करतो. तुम्ही गरमीमध्ये बसला, तुमचा पण आभार व्यक्त करतो. माझे छोटेसे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
राम राजकुमार, मी रहिवासी कल्लूरचा, तालुका उदगीर. माझं 10वीपर्यंतचं शिक्षण श्री पांडुरंग विद्यालय कल्लूर इथून झालं. त्याच्यानंतर मी 12वीला कॉमर्स क्षेत्रामधून उदयगिरी कॉलेजमधून 12वीचं शिक्षण पूर्ण केलं. त्याच्यानंतर BCom आणि MCom मी शिवाजी कॉलेजमधून पूर्ण केलं. BCom SYला असल्यापासून मी स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायचो. मग त्याच्यानंतर माझे गुरुवर्य माननीय गिरीसाहेब आणि माझी चांगल्या प्रकारे ओळख झाली. त्यांचं मला नेहमीच मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या सहकार्यानं मी 2016ला तलाठी या पदावर कार्यरत झालो, म्हणजे तलाठी म्हणून सिलेक्शन झालं. त्याच्यानंतर मी अभ्यास त्याच पद्धतीनं कंटिन्युएशन चालू ठेवलं. 2017ला परत मी PSI pre दिली. प्री पण काटावरतीच पास झालो. त्याच्यानंतर मेन्स दिली, मेन्स पण काटावरतीच पास झालो. राहिला विषय ग्राउंड आणि इंटरव्ह्यूचा. मग मी ग्राउंडला अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत घेतली. त्याचं फळ म्हणून मला 100पैकी 97 मार्क्स पडले. आणि एक राहिला विषय इंटरव्ह्यूचा. इंटरव्ह्यूचं माझं जॉब प्रोफाईल असल्यामुळं मला इंटरव्ह्यूला पण चांगले मार्क्स भेटले आणि सगळ्यांच्या सहकार्यानं माझं PSI म्हणून सिलेक्शन झालं.
आता तुम्हाला कोणत्या एरियामध्ये PSI म्हणून ऑर्डर भेटली का नाही?
अजून नियुक्ती नाही,
नाही, नियुक्ती नाही भेटली, जस्ट सिलेक्शन झालं.
सिलेक्शन झालं ते की नंतर नियुक्तीपत्र.
ठीक आहे, ओके.
मी भगवान व्यंकटेश गिरी, गिरी IAS career अकॅडमीचा मी मानद संचालक आहे. हा राम कुंडगीर या गिरी IAS career अकॅडमीमधून तो PSI या पदावर त्याचं सिलेक्शन झालेलं आहे. तो अगोदर तलाठी या पदावर त्याचं अगोदर सिलेक्शन झाल्यानंतर तो PSI या पदावर सिलेक्शन झालेला आहे. राम कुंडगीर जो आज PSI पदावर सिलेक्शन झालेला आहे, या गिरी IAS career अकादमीचा फाउंडर मेंबर आहे तो. म्हणजे यांनीच मला आयडिया दिली की गिरी सर, तुम्ही ना नफा ना तोटा तत्वावर जर अकॅडमी स्थापन केली तर इथल्या ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं त्यांना मार्गदर्शन भेटू शकतं आणि त्यांच्या कलागुणांना वाव भेटू शकते. त्याच्यामुळे ही गिरी IAS career academy Udgir शहरामध्ये स्थापन करण्यात आलेली आहे. सांगताना मला आनंद होतो. ना नफा ना तोटा या तत्वावर ह्या अकॅडमीचा कार्यक्रम चालतो. या अकॅडमीच्या माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांना मोफत या अकॅडमीच्या थ्रू ज्यांचं ॲडमिशन झाले त्यांना मोफत पुस्तकांचं वाटप केलं जातं. दुसरी गोष्ट, विविध प्रकारचे ज्यांचे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्याच्यामध्ये IAS अधिकारी असतील, IPS अधिकारी असतील, विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन भेटण्यासाठी या अकॅडमीच्या थ्रू मी विद्यार्थ्यांपर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. याच्यानंतर या अकॅडमीचा मोटो असा आहे की पोलिसांच्या पाल्यांना आणि एक्स सर्व्हिसमॅनच्या पाल्यांना आम्ही मोफत आमची अभ्यासिका आणि क्लास आम्ही हे देण्याचा प्रयत्न करणार आहोत. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, गिरी IAS career academy ही ना नफा ना तोटा तत्वावर असल्यामुळं या ग्रामीण भागातल्या सर्व विद्यार्थ्यांना मी असं आवाहन करतो की तुम्ही या अकॅडमीच्या थ्रू तुम्ही मार्गदर्शन घ्या आणि जास्तीत जास्त ज्या पद्धतीनं आम्ही आतापर्यंत 165 विद्यार्थ्यांना आम्ही नोकरी देण्याचा प्रयत्न केला त्या पद्धतीनं तुम्हीसुद्धा इथून नोकरी घेऊ शकता असं मी सर्वांना सांगू इच्छितो. सांगताना खूप आनंद होतो. हा राम याला मी स्वतः अर्थशास्त्र शिकवलेलं आहे. याची ग्राउंडची बऱ्याचपैकी तयारी मी स्वतः करून घेतलेली आहे आणि आज हा PSI या पदावर याची निवड झाल्यामुळं मला खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
बोला.
या राम जो PSI झालेला आहे याच्यावरून मी सर्व आपल्या या उदगीर भागात आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांच्या, नोकरदारांच्या, गोरगरिबांच्या सर्व विद्यार्थ्यांना मी असं आव्हान करू इच्छितो, राम एकदम हलाखीच्या परिस्थितीमधून या अकॅडमीच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं त्यांना PSI या पदावर त्याची निवड झालेली आहे त्या पद्धतीनं तुम्हीसुद्धा या अकॅडमीच्या थ्रू तुम्ही मोठ्या मोठ्या पदावर जाऊन तुमच्या आईवडिलांचं नाव तुम्ही उज्ज्वल करू शकता. ही अकॅडमी केव्हा पण तुमच्यासाठी कार्यतत्पर आहे, तुम्हाला मदत करण्यासाठी ही सदैव तयार आहे.
प्रथम इथं मला बोलवल्याबद्दल गिरीश सरांचं आणि तुम्ही इथं मला ऐकण्यासाठी इतका वेळ थांबलात यासाठी तुमचं पण मी आभार मानतो.
आणि एक ग्रामीण भागातून सगळ्यांना आता एक उत्सुकता असते की आणि एक जाणून घेण्याची इच्छा असते की ग्रामीण भागातून हा कशा प्रकारे याचा प्रवास होता आणि यानं UPSC कशी क्रॅक केली हे एक जाणून घेण्याची इच्छा असते.
परीक्षा जास्त देता येते. मी केला विषय. पण ज्या कालावधीमध्ये जर ॲट राहत नाही, त्या कालावधीमध्ये काय करायचं? असं गुगल
आणि त्यामुळं मी त्यावर थोडे बोलेन. त्या अगोदर मी रामचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यानं एक चांगल्या प्रकारे तुमच्यासाठी एक इथून अभ्यास करून PSI वगैरे कशा प्रकारे क्रॅक करता येते हे तुम्हाला एक मार्गदर्शन केलेलं आहे.
ज्यांनी देवके साहेबांना घडवलं.
तर माझं नाव सांगतो, मी विशाल बाबूराव देवके आणि या 2018 साली केंद्रीय लोकसेवा आयोगानं घेतलेल्या UPSC civil service एक्झाममध्ये माझा 684 असा रँक आलेला आहे.
धन्यवाद काका. नुसता अभिमानच नाही तर गर्व म्हणलं तर काही हरकत नाही. आज आदरणीय विशालजींनी एवढ्या उत्तुंग असं सन्मान यश या ठिकाणी प्राप्त केलेलं आहे. माणूस क्षुल्लक स्वार्थ जर लक्षात ठेवला असता की 5 लाख म्हणजे आबा बाबा भरपूर झाले, तर कदाचित हे यश आज प्राप्त होऊ शकलं नसतं.
तर UPSCचा अभ्यास करण्यासाठी म्हणजे ग्रामीण भागातून आता विद्यार्थ्यांना शक्यतो काही याबद्दल माहिती नसते.
परंतु आपण प्रोत्साहन दिलं, आदरणीय देवके साहेबांनी त्याचं चीज केलं.
जसं मला आता प्राथमिक शिक्षण माझं जिल्हा परिषद चाकूरमध्ये झालं आहे.
असं म्हणलं तर जसं साहेब तुम्हाला कळतं काका की एखादी गुन्हेगार कोण असतं, तसं आम्ही शिक्षक असल्यामुळे आमच्या एक लक्षात येतं की समोर बसलेलं बाळ हे कितपत पाण्यात आहे, की लगे लक्षात येतं की हे किती छत्रपती आहे, आगाऊपणा किती करतं, किती कुटाने करतं, पाहिल्याबरोबर लक्षात येतं.
त्यानंतर श्रीराम विद्यालय रेणापूर इथं माझं 5वी ते 10वी शिक्षण झालेलं आहे. त्यामुळं या दरम्यान कुठेही आम्हाला सिव्हिल सर्व्हिस एक्झाम काय असते याबद्दल काही माहिती नव्हती. मग 7वी 8वीला असतेवेळेस आम्हाला शिक्षकांकडून राजर्षी शाहू कॉलेज हे एक चांगलं कॉलेज आहे याबद्दल थोडी माहिती मिळाली.
आणि देवके साहेबांना पाहिल्याबरोबर पहिल्यांदा हे लक्षात येतं की सोज्वळपणा, अत्यंत मितभाषीपणा, कमी बोलणं, जास्त
पुढे आपण इंजिनिअरिंग करावं अशी एक इच्छा होती. त्याच्यामुळं जेव्हा 5वी 6वीमध्ये मला 60-70% असे पडायचे तेव्हा मी शिक्षकांचा मार्गदर्शन वगैरे घेऊन आणि चांगल्या मित्रांची संगत घेऊन माझे पर्सेंटेज वाढवले.
जवळपास 7,000 क्लास घेऊ लागले सर.
मग दहावीमध्ये 90% असो, मग तिथून राजर्षी शाहू कॉलेजमध्ये जाऊन PCM group घेतला.
अभ्यास करायला म्हणजे ऑप्शन जास्त येते, परीक्षा जास्त येत आहे.
तिथून इंजिनिअरिंगसाठी आपलं महाराष्ट्र CET दिली.
गेले विषय आणि ज्या कालावधीमध्ये ॲट राहत नाही, त्या कालावधीमध्ये काय करायचं?
त्यानंतर COP कॉलेजला आलो. आणि या दरम्यान माझे वडील नेहमी म्हणायचे की मी
गुगल.
प्रयत्नाची कास धरली तर निश्चितपणे यश हे आपल्यापासून दूर असू शकत नाही.
तुला दिल्लीला पाठवणार आहे UPSCची तयारी करण्यासाठी. मग कुठेतरी डोक्यात होतं की बा आपण आयुष्यात कधीतरी आपण UPSCचा विचार करूया.
याचा आणि आपल्या ठिकाणी मार्गदर्शनातून आपल्याला सांगितलेलं आहे. आपल्या मनातले जे काही प्रश्न असतील नक्कीच.
कारण त्यावेळेस माहिती नसल्यामुळे अशी काही जिद्द नव्हती की आपण UPSC द्यायला पाहिजे. पण एक वडिलांच्या सांगण्यामुळे एक माहिती होतं की आपल्याला दिल्लीला जायचं, तिथं काहीतरी असतं UPSC नावाचं आणि आपल्याला काहीतरी करता येतं, असं एक माहिती होती.
एक अभ्यासिका आहे. तर एक अभ्यासिका हे तुमचं घर बनवा.
पण मेन जो फरक पडला तो COP कॉलेजला गेल्यानंतर तिथं इंजिनिअरिंग करते वेळेस तिथं पुण्यामध्ये UPSCचे क्लासेस चालतात आणि भरपूर माझे मित्र हे कॉलेजच्या फर्स्ट इयर सेकंड इयरपासून UPSCच्या तयारीला लागलेले होते आणि त्यामुळं त्यांना एक मार्गदर्शन चांगल्या प्रकारचं लाभलेलं होतं.
अभ्यासिकेमध्ये जितका वेळ घालता येईल तितका वेळ घाला आणि बाकी सर्व्हिस करते वेळेस बाकी कोणत्याही स्पोर्ट्समध्ये न जाता फक्त परीक्षेची तयारी करा. एकदा वर्ष एकदा तर त्याचा खूप मोठा हे तुम्ही मला आणि रामला ते देऊ शकता.
पण आपण ग्रामीण भागातून आलेलो आहोत, आपले वडील एक पोलीस ऑफिसर आहेत, मग त्याच्यामुळं आपण आणि UPSC इतकी अनसर्टेन आहे की 3-3 वर्ष 4-4 वर्ष तुम्हाला यश मिळेल की नाही ह्याची काही गॅरंटी देता येत नाही.
तर मी आता.
त्यामुळे एक मनात भीती होती की बाबा आपण तयारी करायला पाहिजे की नाही. त्यामुळं असं वाटलं की आपण एक वर्ष जॉब करूया, जर तेव्हाही वाटलं आपल्याला जर UPSC करायचंच आहे तर मग आपण जॉब सोडून जायला पाहिजे. मग कॉलेजचा डिग्रीचा अभ्यास चांगल्या प्रकारे केला. त्यानंतर कॉलेज थ्रू कॅम्पस सिलेक्शन झालं, मग पुण्यातच जॉब भेटला. मग जॉब करते वेळेस मग जेव्हा त्या वर्षी रिझल्ट लागलेला होता UPSCचा, त्यामध्ये माझा एक मित्र IPS झालेला.
आणि दुसरा एक कलेक्टर झाला होता. मग तिथून आपल्याला वाटलं की चला आपल्या वर्गातले मित्र करतात तर आपण पण करू शकतो. आणि एक जॉब करतेच वाटायचं की आपल्याला केलं पाहिजे, केलं पाहिजे. मग त्यावेळेस आमचा 3-4 मित्रांचा ग्रुप झाला आणि मग आम्ही सगळे जॉब करत होतो. मग आम्ही तिघा चौघांनी ठरवलं की आता जॉब सोडून UPSC करायचं आहे. मग मित्रांच्या सल्ल्यानं असं कळालं की दिल्लीला क्लासेस चांगले असतात. तर मग वडिलांचा निर्णय घेतला. वडिलांना सांगितलं की असं असं आहे. मग वडिलांनी काही विचार न करता म्हणले की जर तुला वाटत असेल, तुझी इच्छा असेल, जिद्द असेल अभ्यास करण्याची तर तू निश्चित जा, बाकीचं जे काही लागेल सपोर्ट ते मी करतो. मग त्याच्यामुळे मग मी मित्रांसोबत दिल्लीला गेलो. तिथे एक वर्ष क्लास केला. मग पहिल्या वर्षीच क्लास झाल्यानंतर 2-3 महिन्यात पहिली प्रिलिम्स होती 2017ची, ती प्रिलिम्स दिली. मग पहिल्या वर्षी अभ्यास हा खूप वास्ट असल्यामुळं अभ्यास पूर्ण झाला नव्हता आणि तशी माझी तयारी नव्हती, त्यामुळे पहिल्या वर्षी काही प्रिलिम्स वगैरे माझी क्लिअर नाही झाली. त्यामुळं एक मनात मग एक भीती बसते की बाबा आता कसं करायचं. भरपूर मुलं काय करतात, पहिल्यांदाच प्रिलिम्स नाही निघाली की मग खचून जातात किंवा तो पुढला जो एक वर्ष असतो जो पुढली प्रिलिम्स येईपर्यंत टाइमपास करतात. मग अशामुळं स्पर्धा परीक्षा नुसतं एक्झामच्या डेटपुरतं मर्यादित ठेवायचं नसतं. कारण एखादी मोठी एक्झाम असेल, कारण सिव्हिल सर्व्हिसेस एक्झाम एक वर्ष किंवा MPSC through पण जे एक्झाम होते त्यांचा जवळपास कालावधी 10 एक महिन्याचा असतो पूर्ण एक्झाम पॅटर्न होण्यासाठी. मग मी ठरवलं की बाबा आपण एक वर्ष पूर्ण अभ्यास मेन्सवर केला पाहिजे, कारण मेन्सचे मार्क हे महत्त्वाचे असतात UPSCमध्ये धरण्यासाठी. मग एक वर्ष काय टेस्ट सिरीज असतील, जो काही आपण आपला अभ्यास राहिला होता ते पूर्ण अभ्यास एक वर्ष केला. असा विचार नाही केला की पुढल्या वर्षी प्रिलिम्स निघेल की नाही, पण एक विचार केला होता की बाबा जर प्रिलिम्स निघाली तर त्या वर्षी आपली मेन्स राहिली नाही पाहिजे, असं आमच्या 2-3 मित्रांचं म्हणणं होतं. कारण प्रिलिम्सचं फक्त क्वालिफाय तुम्हाला मेन्स लिहिण्यासाठीच उपयोगी ठरतं, पण जे काय ॲक्च्युअल तुमचा रँक येणार आहे, तुमचे मार्क गृहीत धरले जाणार आहे, ते मेन्सचे असतात. मग चांगल्या प्रकारे मेन्सचा अभ्यास केला आणि उरलेल्या शेवटी प्रिलिम्सच्या अगोदर 3-4 महिने फुल प्रिलिम्सचा अभ्यास केला. मग शेवटच्या क्षणापर्यंत अशी भीती वाटतच होती की आता ह्या वर्षी आपली प्रिलिम्स होईल की नाही, जर प्रिलिम्स नाही झाली तर आणखीन एक वर्ष वाढतो आणि आणखीन एक वर्ष वाढला की मग ते मनामध्ये आपण खचून जातो कुठंतरी, आपल्याला होतं की नाही, आजूबाजूचे लोक विचारायला लागतात काय झालं तुमचा रिझल्ट काय लागला, मग त्याच्यामुळे एक भीती बसलेली असते मनामध्ये. पण त्या वर्षी सुदैवानं अभ्यास केल्यामुळं चांगल्या प्रकारे मी आणि माझ्या एक दोन मित्रांची प्रिलिम्स पण निघाली. मग आम्ही सगळ्यांनी मेन्सचा अभ्यास केला. मेन्ससाठी तुम्हाला 4 महिन्याचा कालावधी भेटतो आणि मेन्समध्ये जवळपास 7-9 पेपर असतात जे लिहायचे असतात, त्यापैकी 2 फक्त क्वालिफाईंग असतात आणि 7 पेपर चांगल्या प्रकारे त्यांचा मार्क धरले जाते. मग वेगवेगळ्या टेस्ट सिरीज लावून आणि पूर्ण.